सोलापुरातील सुप्रसिद्ध डॉक्टर वळसंगकर यांच्या आत्महत्येनं सर्वांनाच धक्का बसला. डॉक्टर वळसंगकर यांच्या आत्महत्येस जबाबदार त्यांच्याच रुग्णालयातील प्रशासकीय अधिकारी मनीषा मुसळे यांना आरोपीच्या पिंजऱ्यात अडकवण्यात आलं असून प्रशासकीय अधिकारी मनीषा मुसळे माने यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. डॉक्टर वळसंगकर यांच्या आत्महत्येच्या घटनेनं राज्यात एकच खळबळ उडाली. डॉ. शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्येचं कारण समोर आलं असून आत्महत्या प्रकरणी पोलिसांनी रुग्णालयातील प्रशासकीय अधिकारी मनीषा मुसळे माने विरोधात गुन्हा दाखल केलाय. सोलापुरातील सुप्रसिद्ध मेंदू रोगतज्ञ डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी आत्महत्या केल्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रातून हळहळ व्यक्त केली जातीये. वैद्यकीय क्षेत्रामध्ये त्यांचं नाव सन्मानानं घेतलं जातं, मात्र त्यांच्या आत्महत्येनं एकच खळबळ उडाली. आत्महत्येप्रकरणी पोलिसांनी त्यांच्या रुग्णालयातील मनीषा मुसळे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करत तातडीने तपास सुरू केलाय. घटनास्थळाची पाहणी करत काही गोष्टी तपासासाठी ताब्यात घेतल्या आहेत. पोलिसांनी डॉक्टर वळसंगकर यांची एक चिठ्ठी देखील सापडली असल्याचं सांगितलंय. त्यामध्ये त्यांनी मनीषा मुसळे माने हिच्यामुळेच टोकाचं पाऊल उचलत असल्याचं म्हटलंय. स्थानिक रुग्णालयातील आर्थिक व्यवहारांमध्ये पारदर्शकता राहावी यासाठी डॉक्टर वळसंगकर सतत आग्रही होते. सर्व व्यवहार कागदोपत्रांवर व्हावेत असा त्यांचा स्पष्ट आग्रह होता. मात्र काही कर्मचारी रुग्णांकडून उपचारासाठी पैसे स्वीकारत असताना कोणतीही नोंद ठेवली जात नव्हती. या प्रकाराला डॉक्टर वळसंगकरांनी तीव्र आक्षेप घेतला होता. त्यांनी संबंधित महिला कर्मचाऱ्याला कामावरून हटवलं होतं. यानंतर संबंधित महिलेनं आत्महत्येची धमकी दिल्याची माहिती समोर आली आहे. या धमकीच्या पार्श्वभूमीवर पोलिसात तक्रार दाखल करण्याचा सल्ला दिला गेला होता, परंतु डॉक्टर वळसंगकरांनी तो नाकारला. या संपूर्ण प्रकारामुळे डॉक्टर तणावात होते आणि याच तणावातून त्यांनी टोकाचं पाऊल उचललं अशीही चर्चा सुरू आहे. राज्याच्या वैद्यकीय क्षेत्राला हादरवणारी घटना सोलापुरात शुक्रवारी रात्री घडली आहे. सोलापूरचे सुप्रसिद्ध न्यूरोसर्जन डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी स्वतःच्या पिस्तूलनं स्वतःच्या डोक्यात गोळी घालून आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. डॉक्टर वळसंगकर यांनी आतापर्यंत मेंदूविषयी हजारो रुग्णांना जीवदान देण्याचं काम केलंय. मेंदू विषयातील तज्ज्ञ म्हणून डॉक्टर शिरीष वळसंगकर यांचं देशभरात नाव होतं. मात्र त्यांनी स्वतः गोळी झाडून आत्महत्या का केली याचा तपास मात्र सोलापूर शहर पोलीस करीत आहेत.